नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अर्धालीटर दूधापासून अगदी किलोभर इतकं तूप काढणार आहोत आणि तेही हाताने. तूप काढायचं म्हटलं की बरेच जण मिक्सरने काढतात आणि मग बराच असा राडा पडतो. पण आज तुम्हाला एकदम सोपी आणि स्टेप बाय स्टेप अशी पद्धत सांगितली, ज्याच्यामुळे तुम्ही इथून पुढे ना अगदी अर्धालीटर दूध घेत असाल त्याच्यापासून असं किलोभर तूप काढाल आणि अगदी छान असं दाणेदार तूप होण्यासाठी काय करायचं ह्याच्यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स दिल्यात. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग हे नेमकं कसं बनवायचं ते पाहूयात. तूप बनवण्यासाठी आपल्याला हवं ते म्हणजे दूध. तर इथं रोज आपण जे तुम्ही दूध घेता ना त्याच्यातली फक्त तुम्हाला साय बाजूला काढूला ठेवायची आहे. आता इथं मी म्हशीचं अर्धालीटर दूध घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही रोज गाईचं दूध वापरत असाल ना तर अगदी गाईच्या दुधाची साय काढलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा, दुधावर हलकी साय आलेली आहे, पण आपल्याला लगेच गॅस बंद करायचं नाही. दूध अगोदरपेक्षा 10 ते 15% आटलं पाहिजे, मग दुधावर ना साय चांगली जाड येते. कारण जेवढं दूध छान तापेल ना तेवढी दुधावरती साय ही जाड येते बरं का. आता दूध आपलं इथं छान प्रकारे तापून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि हे दूध आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता बघा, 2 तासानंतर ना दूध हे थंड झालेलं आहे आणि आताच बघा तुम्हाला इथे साय जाड झालेली दिसत असेल. आता हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहणार आहे. म्हणजे झोपण्याच्या अगोदर दूध तापवलं तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाहणार आहोत किंवा सकाळी दूध तापवलं तर संध्याकाळी आपल्याला हे दूध फ्रीजमधून बाहेर काढायचं आहे. आता वरती बघा, ही छान अशी दाटसर आपली साय आलेली आहे फक्त अर्धालीटर दुधापासून. पूर्वी आणि आत्ता तूप काढण्यात खूप असा फरक आहे. पूर्वी काय घरच्या म्हशी, त्याच्यामुळे घरचं दूध भरपूर असायचं आणि ना दही लावून ना छान घुसळून रवीने असं तूप काढायचे. आज आपण ना रोज दुधावरची येणारी साईपासून तूप काढणार आहोत. आता जी आपण काढलेली दुधावरची साई होती ना ती एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ही साई आपण डब्यामध्ये काढली का नाही त्याच्यामध्ये आपण एक चमचभर दही घालणार आहोत आणि छान असं मिसळून घेणार आहोत. आता हीच आपल्याला स्टेप रोज करायची आहे बरं का. म्हणजे जसं आपण रोज दूध घेणार ना तसं ते छान असं तापवायचं, थंड करून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्याच्यावरची साई काढून घ्यायची. बाकीचं जे दूध आहे ते तुम्ही वापरू शकता, पण रोज मात्र दूध तापवल्यानंतर ना थंड करून फ्रीजमध्ये ठेवून साय काढायची. आता बघा, इथं माझ्याकडे वाटीमध्ये 2 दिवसाची साय होती ना ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालून मिसळून घेतली. आता तुम्हाला हे सुद्धा दाखवते की 1 लिटर दुधापासून किती साय निघते. 1 लिटर दूध ना छान असं तापवून थंड करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. आता बघा, भरपूर अशी जाडच्या जाड आपली साय निघते इथं. म्हणजे अगदी तुम्ही अर्धालीटर दुधाची किंवा 1 लिटर दुधापासून अशी साय काढू शकता. आता माझ्याकडे कधी अर्धालीटर दूध कधी 1 लिटर दूध असं असतं, तर मी जसं दूध येईल तशी साय काढत गेले तर 1 लिटर दुधापासून सुद्धा भरपूर साय निघते बरं का. असं करत करत चांगला आपला पाऊण डबाभर इतकी ही दुधावरची साय साठलेली आहे. पण जसजशी आपण साय या डब्यामध्ये साठवू ना तसतशी ही मिसळून घ्यायची आहे बरं का.
आता हा डबा फ्रीजमध्येच ठेवायचा, फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही. आता इथे असं करत करत ना मी 13व्या ते 14व्या दिवशी पाहत आहे बघा, भरपूर अशी आपली साय जमा झाली. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर जास्त आणखीन लोणी काढायचं असेल तर एक 15 ते 16 दिवस म्हणजे आणखीन 2-3 दिवसाची साय काढली असती तरीसुद्धा चालू शकेल, पण जास्तसुद्धा दिवसाची साय काढायची नाही, नाहीतर वास येतो. त्यामुळे ना जास्त दिवससुद्धा ही साय साठवून ठेवायची नाही. एक 10 ते 12 किंवा जास्तीत जास्त 15 दिवस इतकी साय साठवून ठेवायची. आता बघा ह्या डब्यामध्ये साठलेली जी आपली साय आहे ना ती तर एक परात मोठी घेतली आणि त्याच्यामध्ये काढून घेणार. आता ह्या साईपासून आपल्याला लोणी काढून घ्यायचं आहे. बरेच जण बघा मिक्सरला ही साई लावून ना त्याच्यापासून लोणी काढतात, पण मिक्सरला साई लावल्यामुळे मिक्सरची भांडी खराब होतात, मिक्सर खराब होतो आणि भरपूरच राडा होतो बरं का. पण तुम्हाला आज एकदम सोपी टिप्स सांगणार आहे. ते म्हणजे बघा घरामध्ये असा आपला पाणी प्यायचा ग्लास असतो का नाही, ते घ्यायचं आणि छान अशी ही साई फेटून घ्यायची किंवा हाताने फेटलात तरीसुद्धा चालेल. आता पुढे मी हाताने फेटून पण तुम्हाला दाखवणार आहे. पण आता आपली साई कशी असते बघा, खरबडीत असते, मग त्यामुळे ना आपल्याला ग्लासने असं सुरुवातीला छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे लोण्याचा गोळा कसा अगदी मऊसूत असा आपला आला पाहिजे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, असंच आपल्याला जितकं होतंय तितकं फेटून घ्यायचं. जितकं होतंय म्हणजे किती, 4 ते 5च मिनटं फेटायला लागतात बरं का, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा फेटावी लागत नाही. आता इथे मी पसरट भांडं घेतलं आहे परात, तुम्ही ह्याच्याऐवजी ना पातेलं घेतलात ना तरीसुद्धा चालेल किंवा लंगडी, त्याच्यामध्ये छान असं मिसळून घेता येतं तुम्हाला. पण मी हाताने मिक्स करणार आहे ना त्याच्यामुळे परातच घेतले. आता बघा ह्याच्यामध्ये थंड पाणी घातलेलं आहे, चांगलं छान एकसारखं शाईन आली साईला असं वाटलं ना मगच थंड पाणी घालायचं आहे, लगेच पाणी घालायला घाई करायची नाही. आता बघा जो ग्लास होता ना तो मी काढून घेतला आहे आणि हाताने करायचं झालं ना तर आपली जी 5 हाताची बोटं आहेत ना ती छान अशी आपल्याला गोल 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 ह्या परातीमध्ये फिरून घ्यायची आहेत. बस बघा एक 5व्या ते 6व्या मिनिटाला तुम्हाला इथं थोडंसं लोणी बघा दिसेल आणि एकीकडे ताक तुम्हाला दिसत असेल. आता आपण ह्याच्यामध्ये काही बर्फाचे क्यूब्स घालणार आहे. लोणी काढायचं झालं ना तर सकाळीच काढायचं 7 ते 8 दरम्यान, कारण आता ना गरमी खूप आहे. मग ना तुम्ही उशिरा काढायला गेलात तर कितीही तुम्ही प्रयत्न केलात तर लोणी निघणार नाही. ही सुद्धा खरंच खूप महत्त्वाची टिप्स आहे. बघा इथं मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, पण तुम्हाला इथं मी लोणी किती सोप्या पद्धतीने काढलं दाखवलेलं आहे. म्हणजे हाताने 8 ते 9 मिनटं छान असं फेटत राहायचं आहे. 8व्या ते 9व्या मिनिटाला छान असा लोण्याचा गोळा तुमचा तयार. पण जर तुम्हाला हाताने फेटायचं नसेल तर बघा असं जर प्रेस करायची जर रवी असेल ना त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथं लोणी तयार आहे तरीसुद्धा मी दाखवण्यासाठी तुम्हाला फक्त करत आहे.
तर असं
रवीनं तूप काढायचं असेल तर खोलगट भांडं घ्यायचं, जसं की पातेलं किंवा पूर्वी गाडगं वापरायचे ना तसं. तर तुम्हाला इथं महत्त्वाची एक टिप सांगायची राहिली ते म्हणजे बघा लोणी काढत असताना थंड पाणी आणि बर्फाच्या क्यूबचा वापर करायचा आहे.
उन्हाळ्यामध्ये
पण लोणी मात्र थंडीमध्ये काढत असाल तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे लोणी छान प्रकारे निघलं जातं. आता बघा इथं जरा व्हिडिओ स्किप झालाय बरं का. अगोदर बघा जे पांढरं ताक दिसत होतं ना ते मी एका बाजूला भांड्यामध्ये काढले आणि ह्याच्यामध्ये दुसरं थंड पाणी घातले, बस इतकंच. हे लोणी ना आपण एकदाच आता धुवून घेतलेलं आहे, आणखीन एकदा ते दोनदा धुवून घेणार आहे, कारण लोणी जितकं धुवू ना तितकं तूप हे आपलं जास्त दिवस टिकतं आणि खराबसुद्धा लवकर होत नाही.
आता आपल्याला
ह्या लोण्याचा ना असा गोळा हाताने दाबून दाबून करून घ्यायचा आहे, ह्याच्यातलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे आणि एक जाड बुडाच्या कढईमध्ये हा लोण्याचा गोळा आपण ठेवून देणार आहोत. असं करत संपूर्ण आपण हे लोणी जे आहे ते दाबून पिळून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आणखीन पाणी घालून ना आणखीन एकदा हा लोण्याचा गोळा धुवून घेणार आहोत. सुरुवातीला आपण ज्यावेळेस लोण्याचा गोळा काढला त्यावेळेस ताक जे आलं ना ते मात्र आपल्याला खाण्यासाठी घ्यायचं नाही, ते तुम्ही झाडासाठी वापरू शकता, कारण ही जी साई आहे ना ती आपण 15 दिवस साठवलेली आहे, त्यामुळे ना त्याचं ताक जे आहे ते जराशी चवीला वेगळं लागतं, त्यामुळे शक्यतो करून वापरायचं नाही, बाकी तुमची मर्जी. पूर्वी कसं असायचं माहिती आहे का, ताजं घरचं दूध असायचं, मग दुधापासून दही लावायचे आणि दही छान घुसळून घुसळून रवीने घ्यायचे, मग ना वरती छान असा लोण्याचा गोळा यायचा आणि खाली हे ताक राहायचं. नेहमी ना ताजं दही घुसळून जे ताक तयार होतं तेच खायला छान टेस्टी लागतं. आता बघा तूप करायचं म्हटलं की सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे भांडी तेलकट होतात आणि लवकर निघत नाहीत, त्याच्यासाठी ही महत्त्वाची स्टीलच्या टोपामध्ये ना मी थोडं पाणी ना कोमट करून घेतलेलं आहे आणि जेवढी आपण ही लोणी करण्यासाठी भांडी वापरली ना तितकी भांडी आहेत आपल्याला गरम पाण्याने धुवून घ्यायची आहेत.
इथं एका टिप्स.
बघा ही परत घासलीसुद्धा नाही, फक्त गरम पाण्याने ना अशी धुतलेली आहे आणि हातसुद्धा धुवून घेतले, अगदी छान निघालेत. आता ही कढई बघा गॅसवरती नेऊन ठेवली, जसजसं आपला लोण्याचा गोळा वितळत जाईल तस तसं आपलं छान प्रकारे इथं तूप तयार होणार आहे. बघा पूर्णपणे लोणी आपलं वितळलं की बऱ्याच जणांना वाटतं आपलं तूप तयार झालं का, पण तुम्हाला पुढं दाखवतेच तूप कसं तयार झालं. तोपर्यंत बघा इथं आपण लोणी साठवलेला जो स्टीलचा डबा होता ना तो सुद्धा छान धुवून घेतला. बघा अजून घासला सुद्धा नाही, तोपर्यंतच हा चकाचक निघाला. म्हणजे हे सुद्धा तुमचं काम सोपं झालं बरं का. म्हणजेच की थोडं गरम पाणी करायचं आणि जेवढी आपली ही तुपाची भांडी आहेत तेवढी त्याच्यामध्ये धुवून घ्यायचे आणि नंतर घासून घ्यायचे, म्हणजे छान चकाचक निघतात. आता बघा गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि हे तूप छान असं कडायला लागलेलं आहे. तूप ना चांगलं कडवून घ्यायचं, म्हणजे तुपाचा वास छान येतो, तूप हे जास्तीत जास्त दिवस टिकलं जातं. बरेच जण तूप चांगलं कडवत नाहीत, लगेच गॅस बंद करतात तूप तयार झालं म्हणून, मग ते तुपाचा वाससुद्धा येतो, तूप हे जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. आता बघा हे तूप कडवण्यासाठी ना जवळजवळ मला 8 ते 9 मिनटं लागलेले आहेत, तेव्हा ही छान अशी जी बेरी आहे ती खाली जाऊन बसते आणि तूप आपल्याला निथळ असं दिसतं. तुपामधून छान घमघमाट वास येण्यासाठी 2 वेलची सोलून घातल्यात. तूप छान रवाळ होण्यासाठी ना ह्याच्यामध्ये पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे आणि छान हे मिसळून घेऊयात. अगोदर तूप बघा तुम्हाला कढई भरून दिसत होतं, पण जसजसं आपली जी बेरी होती ती तळाला जाऊन बसले आणि जी खाली तळाला बेरी बसले ना ती चांगली लालसर व्हायला हवी, तेव्हा समजायचं हे तूप आपलं छान प्रकारे तयार झालेलं आहे. बघा इथं मी तुम्हाला दाखवलं. आता इथं समजायचं आपलं तूप हे तयार झालेलं आहे आणि तुपाचा वास सुटला, एवढा सुगंध ना, आहा.
आता आपल्याला शेवटी एक स्टेप करायची, ते म्हणजे बघा पेल्यामध्ये इथं मी थंड पाणी घेतलं आहे आणि ते थोडंसं शिंपडलं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवलं. असं केल्यामुळे ना आपलं तूपसुद्धा छान कडलं जातं, मस्त दाणेदार होतं. आणि झाकण मारायचं पटकन, लगेच काढायचं नाही, छान कडकड असा तुम्हाला आवाज येतो. आता बघा हे तूप आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तूप थंड झाल्यानंतर बघा जी बेरी असते ती तळाला जाऊन बसले आणि अशी बेरी लालसर रंगाची येऊसपर्यंत आपल्याला तूप कडवायचं आहे आणि ती खाली तळायला जाऊन बसायला हवी. आता इथं आपलं तूप तयार झालं. आपण एखाद्या कोरड्या काचेच्या भरणीमध्ये काढून घेणार आहोत. तूप नेहमी काचेच्या भरणीमध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्येच काढायचं बरं का, प्लॅस्टिकमध्ये काढायचं नाही. संपूर्ण जे तूप आहे ते आपल्याला असं गाळणीने गाळूनच घ्यायचं आहे बरं का. आता हे तूप आपलं ना जवळजवळ अर्धा किलोला जराच कमी इतकं झालं असेल, पण अर्धा किलो इतकं आपलं तूप निघालेलं आहे.
मला तर
तूप खाण्याचे फायदे माहितीच असेल, पण मार्केटमधलं महागडं तूप जे की भेसळयुक्त असतं ते देण्याच्या ऐवजी ना घरच्या घरी तुम्ही जे दूध घेता त्याच्यापासून असं हे तूप काढू शकता. मी सुद्धा अगदी हे तूप ना मुलांसाठीच काढते. रोज बघा चपाती पोळी आपण करतो ना तेव्हा भाजत असताना असं तूप लावायचं, म्हणजे चपाती छान चविष्ट लागते. आता तूप झाल्यानंतर पण बराच वेळ झाला आहे आणि तुम्हाला इथं मी दाखवत आहे अगदी छान दाणेदार असं आपलं तूप झालेलं आहे आणि वास म्हणाला तर इतका येतो ना, घमघमाट सुटलाय, आहा काय विचारूच नका. बघा बरं तूप करायची किती पद्धत सोपी आहे हो. अगदी कुठलं साचा न वापरता फक्त हाताची 5 बोटं वापरून आपण हे तूप केलेलं आहे. अगदी तुमचं 7 ते 8 मिनिटंच तुम्हाला हाताने फेटून घ्यायचं आहे, तुमचं लोण्याचा गोळा तयार होणार. मी सांगते ना म्हणून एकदा नक्की करून बघा. फक्त इथं तुम्हाला एक टिप सांगायची राहिली ती म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला साईपासनं लोणी काढायचं आहे ना त्यावेळेस 2 ते 3 तास अगोदर हा डबा ना फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा.
ज्या त्यामुळे काय होतं,
होतं आपलं जो लोण्याचा गोळा आहे ना तो पटकन असा येतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, फेटत बसावं लागत नाही. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी थोड्या प्रमाणामध्ये साई साठवून असं तूप करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचं तूप कसं झालं आहे.
तुम्ही सुद्धा नक्की.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.